चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार काय 30 सप्टेंबरपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव होणार 3000. ज्या पद्धतीनं हा सवाल तुमच्या मनात उपस्थित झाला त्याच पद्धतीनं हा सवाल माझ्यासुद्धा मनात उपस्थित झाला. चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आजच्या कंडिशनला विचारता झाला काय 30 सप्टेंबरपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव होऊ शकतो 3000. जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना या महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घ्यायचं असेल अचूक आणि सविस्तर उत्तर, तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आत्तापर्यंत आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपण सर्वांनी जरूर माझी मेहनत बघून या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करून घ्यायला हवं. जर आपण सर्वांनी असं केलं तर आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी कुठेतरी प्रोत्साहन मिळते आणि चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे आपल्या सर्वांनासुद्धा अपडेटेड स्वरूपात सातत्यानं नवनवीन व्हिडिओ हे बघावयास मिळत राहतात. म्हणून आपल्या सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो की आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायचं. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार काय 30 सप्टेंबरपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा होऊ शकतो 3000. आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनात हा प्रश्न उपस्थित झाला. जर आपल्या सर्वांना या महत्त्वाच्या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची बाजारभाव पातळी कशी आहे, सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची मागणी व पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि सप्टेंबर महिन्यात बांगलादेश हा भारतातून किती प्रमाणात करणार आहे कांद्याची खरेदी, यावरती अवलंबून आहे देशांतर्गत बाजारामध्ये 30 सप्टेंबरपर्यंत कांदा बाजारभाव 3000 होणार अथवा नाही.
सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची बाजारभाव पातळी ही 1500 ते 1800 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी न येण्यामागचं कारण म्हणजे बांगलादेश. आणखीन बांगलादेशची कांदा खरेदी ही प्रचंड गतीनं वेगानं सुरू झाली नाही, कारण बांगलादेशने स्वतःच्या देशातील कास्तकार बांधवांना सध्या संरक्षण देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आहे. ज्यानुसार जोपर्यंत बांगलादेशमधील कास्तकार बांधवांकडे कांदा आहे तोपर्यंत बांगलादेश सरकार मोठ्या प्रमाणात भारतातून कांद्याची खरेदी करताना दिसणार नाही. परंतु बांगलादेशमधील कांदा उत्पादक कास्तकार बांधवाकडे जास्त कांदा उपलब्ध नाही आणि असं मानल्या जाते की 15 सप्टेंबरपर्यंत त्यांचा पूर्ण कांदा मार्केटमध्ये येऊन जाईल. याचा अर्थ 15 सप्टेंबर नंतर मग बांगलादेश हा भारतातून प्रचंड प्रमाणात कांद्याची खरेदी सुरू करू शकतो. यामुळे 15 सप्टेंबर नंतर कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा यात गॅप निर्माण होऊ शकतो. त्याचबरोबर यंदाच्या वर्षी सप्टेंबर महिन्यात खरीप हंगामातील जो कांदा दरवर्षी येतो त्या तुलनेत कांदा कमी येण्याची शक्यता असल्यामुळे कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये देशातील बाजारात सुद्धा गॅप निर्माण होताना दिसू शकतो. आणि हा जो गॅप आहे तो कांद्याच्या बाजारभावाला 15 सप्टेंबर नंतर 100% तेजी प्रदान करणार. याच्यामुळे कांद्याचा बाजारभाव 15 सप्टेंबरपर्यंत 2000च्या आसपास व 15 सप्टेंबर नंतर 2500च्या आसपास पोहोचताना दिसेल. म्हणजे कांदा बाजारभाव जास्त करून 30 सप्टेंबरपर्यंत 1500 ते 2500च्या दरम्यान राहतील. परंतु अनुकूल परिस्थिती आली तर कांदा बाजारभाव हे 30 सप्टेंबरपर्यंत 3000च्या आसपास येऊ शकतात. पण मला प्रामाणिकपणाने विचारताल तर तुम्हाला सांगतो, कांदा बाजारभाव 3000 होण्यासाठी आपल्याला कमीत कमी 15 ऑक्टोबरपर्यंतची वाट बघावं लागू शकते. यामुळे लक्षात घ्या, कांदा बाजारभाव तेजीत येणार याबद्दल साशंकता नाही, परंतु त्यासाठी थोडेसे आणखीन वाट बघावी लागणार आहे. मग अशा परिस्थितीत कांदा विक्री करण्याचा विचार करणाऱ्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना एवढाच सल्ला देतो की 2000च्या वर कांदा बाजारभाव पोहोचला की त्यानंतर आपण सर्वांनी टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करायला पाहिजे, ज्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होईल 100% खूप खूप फायदा. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता कांदा बाजारभाव कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती मनापासून आवडली असेल तर लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा आणि चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो. आता सतत शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad अशाच पद्धतीनं नवनवीन व्हिडिओ घेऊन शेती मित्राच्या माध्यमातून आपल्यासमोर हजर होत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांचे मनापासून मानतो या ठिकाणी खूप खूप आभार.